नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. नगर जिल्ह्यातील अन्यायकारक घटना, सामूहिक अत्याचार पीडितेची आत्महत्या, गुन्हा दाखल करण्यास न नगर पोलिसांकडून टाळाटाळ, आरोपीस राजकीय पाठबळ, पीडित महिलेच्या आई-वडिलांचे आरोप, पीडितेच्या आई-वडिलांमध्ये संताप, अत्याचार दौंडमध्ये पीडितेची आत्महत्या, नगरमध्ये दौंड पोलिसांनी सुद्धा केले दुर्लक्ष. खासदार सुप्रिया सुळे यांनी न्याय देण्याची केली मागणी, गुन्हा दाखल नाही झाल्यास आंदोलन, बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे यांचा इशारा.
माझ्या पोरीचं नाव अक्षरा बाबासाहेब पवार, हिच्यावर वारंवार अत्याचार झालेला आहे. तर सुप्रियाताई सुळेंना सांगते, माझा गुन्हा दाखल केला नाही, काही नाही. आणि मी पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा आमचा गुन्हा घेतलेला नाही. तिथलच्या काही लोक आहेत त्यांच्यामुळं गुन्हा दाखल केलेला नाही आहे. आणि
मी दौंड या ठिकाणी राहतो. माझी मुलगी अक्षरा बाबासाहेब पवार तिच्यावर वारंवार अ, अत्याचार करण्यात आलेला आहे. मी दौंड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली असताना माझी तक्रार घेतलेली नाही. राजकीय कारणाच्या दबावामुळे आम्हाला को- तिथं कोणीही विचारलं नाही, काही नाही. आणि प्रत्येक वेळेस आम्ही त्या व्यक्तीला समजून सांगत होतो, बाबा या गोष्टी करू नको, तिचा संसार उद्ध्वस्त करू नको, पण या गोष्टी या लोकांनी ऐकलं नाही. तर तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या आणि कृपा करून हात जोडून सांगतो की सुप्रियाताई सुळे यांनी आमचे आमची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
मुलीवर अ, अन्याय करणारे कोण कोण आहेत ते?
मुलीवर अन्याय करणारे तिघं जण आहेत, अं, का अं, अतुल शेख, प्रकाश भालेराव आणि बापू वाघमारे असे तिघांनी माझ्या मुलीवर वारंवार अत्याचार केलेला आहे.
मुलीचा अ, आत्महत्या केली ती मुलीनं कुठं आत्महत्या केली ती?
ती नगरमध्ये तिच्या राहत्या घरी केली.
त्यामुळे याच्यावर तक्रार दाखल केली नाही का?
आम्ही तक्रार दाखल केली, पण अजून गुन्हा दाखल झालेला नाही. तर आमचा गुन्हा दाखल करावा त्या लोकांनी.
गुन्हा दाखल झाला नाही तर या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी या पीडित कुटुंबाला घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर आम्ही कॅन्डल मोर्चा काढू असं आव्हान आज या ठिकाणी आम्ही देतोय.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. सामूहिक अत्याचार पीडिताने दिनांक पाच जून रोजी नगर येथे आत्महत्या केल्याने आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी दौंड येथील पीडित महिलेची आई मीना साळवे यांनी अहमदनगर पोलिसांकडे दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी केली आहे. मात्र पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केला नाही. आरोपींना राजकीय पाठबळ असल्याने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप पीडितेचे आई व वडील यांनी केला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पीडिताचे आई वडिलांनी केली आहे.
नगर येथील पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अक्षरा पवार हिच्यावर दौंड येथील प्रकाश भालेकर यांच्या फ्लॅटवर अख्तर शेख, बापू वाघमारे यांनी दौंड येथे कोंडून ठेवले होते. यावेळी तिच्यावर तिघांनी अत्याचार केला होता. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी पीडिताचे वडिलांना माहिती मिळाल्याने दौंड पोलिसांना माहिती दिली होती. यावेळी त्यांच्या मुलीस सोडून दिले होते. निवेदनात पुढे म्हटलं आहे की अक्षरा हिस यातील आरोपी मानसिक व शारीरिक त्रास देत होते व पोलीस ठाण्यात तक्रार करू नको, आमच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत, आमचे कोणी काही करू शकत नाही, तक्रार केलीस तर तुझे काय होईल विचार कर, तुला पण तुझ्या मुलीकडे पाठवू, घरासमोर येऊन अशी धमकी देऊन आमच्यावर दबाव टाकत आहेत. अक्षरा हिच्या मृत्यूस अख्तर शेख, प्रकाश भालेराव, बापू वाघमारे, रीटा काळे हे जबाबदार आहेत. मयत अक्षरा पवार हिच्या मोबाईलच्या कॉल रेकॉर्डिंगनुसार वडील आरोपीने अत्याचार केल्याचं म्हटलं आहे. मयत अक्षरा पवार हिच्या मोबाईलच्या कॉल रेकॉर्डिंगनुसार वरील आरोपीने अत्याचार केल्याचं म्हटलं आहे. या घटनेनंतर पीडित अक्षरा हिने तिच्या सासरी नगर येथे गेल्यावर दिनांक चौदा ऑगस्ट रोजी आत्महत्या केली असून यास जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. मात्र नगर पोलिसांकडून अद्याप गुन्हा दाखल करण्यात आला नाही. तपास सुरू असल्याचं नगरचे पोलीस निरीक्षक चौधरी यांनी सांगितले आहे. आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल नाही झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा भारतीय पत्रकार संघाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. शनिवारी दौंड येथील मयत मुलगी अक्षरा पवार यांचे आईवडील हे मला पाटसच्या आणि चौफुलीत या ठिकाणी येऊन भेटल्यानंतर त्यांनी मला एक धक्कादायक माहिती अशी दिली की माझी मुलगी अक्षरा अक्षरा पवार हिनं काही गावगुंडाच्या तक्रारीमुळं किंवा त्रासामुळं आणि तिच्यावर खरोखरच या तीन नराधामानं या ठिकाणी बलात्कार करून केल्यानंतर त्या मुलीनं अहमदनगर इथे जाऊन सासरी जाऊन तिनं आत्महत्या केली. चौदा तारखेला आत्महत्या केल्यानंतर संबंधित अहमदनगर जिल्ह्यातील M I D C police स्टेशनमध्ये या ठिकाणी अर्ज देण्यात आला, तरी देखील अद्यापर्यंत आतापर्यंत कुठलीही तक्रार या ठिकाणी घेण्यात आलेली नाही आहे. म्हणून मी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी भाई शिंदे, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण तत्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालून तत्काळ या आरोपीला अटक करायची आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी करतोय. आणि खरोखरच दुर्दैवी गोष्ट आहे, ज्यावेळेस पीडित मुलीचे आईवडील माझ्याकडे आले त्यावेळेस मी आदरणीय सुषमाताई अंधारे यांना फोन केला, माहिती दिली. रुपालीताई चाकणकर यांच्या असिस्टंट पी एस सारिकाताई लोखंडे यांना माहिती दिली, सुप्रियाताईंना माहिती दिली, तरी देखील या पीडित कुटुंबाला कुठलाही न्याय मिळत नसल्यामुळे हे पीडित कुटुंब आज रोजी अहमदनगर जिल्ह्याचे जे पोलीस स्टेशन आहे या पोलीस स्टेशनला या ठिकाणी बसलेले आहेत. मी स्वतः अहमदनगर जिल्ह्याचे एस पी राकेश कुमार ओला साहेबांना एक दहा मिनिटापूर्वी मी फोनद्वारे चर्चा केली की साहेब अशा अशा प्रकारनं आपला या ठिकाणी पुल मुलीला आत्महत्या करण्यास व तिच्यावर झालेला जो काय बलात्कार आहे या तिन्ही नराधमानं केलेला आहे, हे खूप दुर्दैवी आहे. तर एस पी साहेबांना मला आत्ता सांगण्यात आलं की तुम्ही त्या पीडित कुटुंबाच्या आईवडिलाला माझ्या ऑफिसला पाठवून द्या, मी योग्य ती कारवाई करतो असं आत्ता या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि सदरील माझा आरोप आहे की ज्या मुलीच्या विरोधात आत्महत्या केलेला आहे, तिच्यावर बलात्कार झालेला आहे, अशा तक्रार द्यायला गेलेल्या मुलीच्या मीना साळवे आणि अखिलेश साळवे यांनी पोलीस स्टेशनला आज पंधरा दिवस झालेली घटना तरी देखील अद्यापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. असल्यामुळे जर गुन्हा दाखल झाला नाही तर या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी या पीडित कुटुंबाला घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर आम्ही कॅन्डल मोर्चा काढू असं आव्हान आज या ठिकाणी आम्ही देतोय.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.